चौदाशे रुपये गुलटी, चौदाशे रुपये, एकोणीस रुपये किलो, बरोबर आहे. नमस्कार मित्रो, मी आपला संजय घोडके एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे पंचवीस गाड्या इतकी आवक आली असून आज आपण पुन्हा एकदा काही निलाव पाहणार आहोत. तर पाहूया आजचे सोलापूर बाजार समितीमधील निलाव.
एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस रुपये, तेवीस कर दो, पंधरा, सोळा, सतरा, अठरा सौ, अठरा सौ रुपये.
तेवीस रुपये kilo, twenty three rupees per K G.
साडे एकवीस रुपये जाऊ दे, साडे एकवीस, एस एल बी सतराशे पन्नास करो एन एन डी. सव्वा तेवीस, साडे तेवीस, पावणे चोवीस, पावणे चोवीस रुपये एस डी. दो हजार पच्चीस, पचास, एकवीस, सव्वा एकवीस,
एकदम नवीन बुडका दिसत आहे,
सव्वा एकवीस, साडे एकवीस, साडे बावीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस करो.
एकदम वला माल आहे शेतकरी बंधांनो. साडे चोवीस रुपये किलो गेलेला आहे या ठिकाणी, एकदम वला. हा एकदम वला, छोटी साईज, एकवीसशे पन्नास रुपये, एकवीस रुपये पन्नास पैसे किलो.
ए शाबास.
नमस्कार शेतकरी राजे,
हा नमस्कार नमस्कार.
एटी नाईन मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपला हा व्हिडिओमध्ये दाखवलेला कांदा कसा गेला, काय रेट गेला?
हा बघा, साडे एकवीसशे गेला आणि साडे चोवीसशे गेला.
म्हणजे ही एक नंबर कसा गेला?
साडे चोवीस गेला.
बर, आणि दोन नंबर?
दोन नंबर साडे एकवीस गेला.
बर, काय बरा मिळाला वाटतंय का भाऊ?
भाव सध्या कसं आहे माहिती आहे का, ह्याचा खर्च आहे भरपूर.
हां,
एकरी जवळजवळ चाळीस पन्नास हजार रुपये खर्च येते याला.
मग एकरात गोण्या किती निघते तुमच्याकडं?
मग गोण्या काय झालं, पहिलं सुरुवातीला गोण्या निघत होत्या दोनशे अडीचशे ही गोणी निघत होती, पण ह्या वर्षी साठ आणि सत्तर गुणी निघायला लागली, त्यामुळे ही मार्केट परवडत नाही.
यावर्षी किती निघाल्या?
आणि जर पहिल्या हिशोबावर म्हणलं तर मग बरं होतं.
बर बर, आजच्या घडीला मग या मालाला किती दर मिळाला पाहिजे होता?
आता आजच्या घडीला ह्या तीन हजार ते साडेतीन हजार रुपये दर मिळायला पाहिजे होता कमीत कमी चार हजार रुपये.
हां हां, तुम्हाला एवढं कमी ॲव्हरेज पडले?
हा ॲव्हरेज कमीच आहे यावर्षी सगळं.
हां, म्हणजे हे कुठलं वाण कुठला आहे?
हा हा वान येलोर आहे.
हा वाण कुठला आहे? येलोरा.
हा
तरी पण पत्ती निसटली.
पत्ती आता ऊन आहे, वाढले आपल्या म्हणजे माणसाप्रमाणे जास्त आहे.
हां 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 कळन ती लवकर पत्ती.
तसं ह्याचं बी आहे. हां, पत्ती गळते ह्याची, गळती पंचगंगा ही पत्ती गळती, फुरसुंगीसारखं राहत नाही याचं.
हां बर. हां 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 हां
फुरसुंगी गेला आज बाजारात तीन हजार रुपये.
हां आज मार्केट फिरला तुम्ही सोलापूरमध्ये निलाव हायेस्ट
होय, हो हो, फिरला फिरला तीन हजारापर्यंत हाय मार हायेस्ट तीन हजारापर्यंत हाय मार्केट.
हायेस्ट तीन हजारापर्यंत.
हां, गरव्याला थोडी किंमत आहे, ती एकतीस बत्तीस गेलाय गरवा, प्युअर गरवा.
हां हां या वर्षी तुम्ही किती केलाय कांदा आता?
ह्या वर्षी आमचा सुरुवातीला एक एकरभर केलता, त्यावेळेस बा दर त्यावेळेस गेलता आमचा दरामध्ये कांदा.
हां किती एकरामध्ये निघाला, म्हणजे कुठल्या महिन्यामध्ये केला होता?
ते सुरुवातीला हा ऑगस्टमध्ये पेरणी केली ती, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निघाला होता.
जून जुलैमध्ये. बरं, आणि निघाला कधी? किती किती गोण्या निघाल्या?
त्यावेळेस निघले होते एकशे पस्तीस,
हां, मग काय रेट मिळाला त्याला?
त्यावेळेस भेटला होता एकावन्न.
मग किती पैसे झाले एकरात त्यावेळेला
त्यावेळेस दोन लाख रुपये झाले पावणे अकरा.
आणि खर्च किती झाला होता?
खर्च ते काय पन्नास साठ हजार रुपये खर्च होते, त्या पण पैसे राहिले.
म्हणजे त्या प्लॉटमध्ये तुम्हाला पैसे राहिलेत.
पण आता ह्याच्यात अवघड आहे,
आणि हा आता नव्यानं जो प्लॉट केलेला आहे, हां, यामध्ये ॲव्हरेज कमी पडलंय.
ॲव्हरेज कमी आहे,
लेट कांदा करून देखील तुम्हाला ॲव्हरेज कसं कमी पडलं?
लेट नाही, त्यातलाच कांदा आहे राहिलेला.
हां
आता लेट कोणचा फुरसुंगी कांदा लेट म्हणायचं.
हां ह्या तो त्याला काय रब्बी उन्हाळी कांदा.
हां, ते त्याला टाइम लागतंय अजून पंधरा दिवस. हा, उन्हाळी कांदा त्याला महिना लागतंय अजून.
हां
मग तो वर आता हीच परिस्थिती आता आहे म्हणजे पुढं काय होईल.
हां बरं, सोलापूर बाजार समितीबद्दल काय वाटतंय?
सोलापूर बाजार समिती चांगला आहे, व्यवस्थित आहे वातावरण.
हां सध्या केंद्रानं जे शेतकऱ्यासाठी जे बजेट काय तरतुदी केले ते त्याच्याबद्दल आपल्याला काय माहिती आहे का?
कसं आहे सांगू का तुम्हाला, ह्यानी जेव्हा तरतुदीत तेव्हा कर टॅक्स कुठं जे गोष्टी आहेत त्या खतावर काय केले का त्यांनी टॅक्स कमी केलाय का?
हम्म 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 मला सांगा, तुमचं काय नाव?
नाही केलेला. हां हां
बालाजी.
बालाजी. आता कालच्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये जो अर्थसंकल्प मांडणार त्या त्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
काय त्याच्याबद्दल एवढी माहिती नाही.
बर,
काय शेतीमुळं आम्ही काय जास्त करून आज शेहेचाळीस कट्टा आणला होता.
आज किती आणला होता कांदा? बर, काय रेट मिळाला त्याला एक नंबरला?
एक नंबरला चोवीसशे पंच्याहत्तर गेला, दोन नंबर दोन हजार, तीन नंबर दीड हजार.
बर. हम्म.
हां बोला की.
काय ॲव्हरेज पडलं तुम्हाला एकरी?
इकले इकले
एकरी ॲव्हरेज आम्हाला साठ सत्तर कट्टा पडला.
साडे चोवीस.
बर.
हम्म. दरवर्षीपेक्षा यंदा कमीच आहे
हां येलो रा.
हां,
ॲव्हरेजला.
हां, फुरसुंगी गेला बघा तीन हजार रुपये कुठं कुठं तरी गेला बघा, नाही तर
रेट चांगला आहे पण ॲव्हरेज कमी आहे,
ॲव्हरेज कमी आहे,
सव्वीस सत्तावीसच गेला.
त्यामुळं यावर्षी कसं मग कांद्याची शेती फायद्यात आहे का तोट्यात आहे?
हां, मार्केट दोन दोन नंबर बरं गेला बघा दोन हजार पंच्याहत्तर.
तोट्याच आहे यंदा, तोट्यात आहे म्हणा शेती.
हां,
हे थ्रिप्स नाही ती
हां,
रोगराईमुळं.
रोगराईमुळे तोट्यातच आहे यंदा शेती.
हां बरं, एकूण किती एकर क्षेत्र आहे तुमच्याकडं?
हम्म. या फुरसुंगी नव्हता आपला.
आपलं पाच एकर क्षेत्र आहे.
बरं, मग त्यामध्ये काय काय केलंय?
त्याच्यात आता ज्वारी आहे,
नाही नाही नाही, ते त्यांचा गेला बघा तीन हजार.
हम्म
ते तुमची ओळख सांगत होते ते.
ज्वारी केली, थोडी कोथिंबीर केली ती, आता गहू आहे थोडा,
हम्म
हो, मी नंबर
भुईमुग आहे.
पाच एकरामध्ये तुम्ही किती भाऊ किती जण आहेत?
मी नंबर दिला.
काय एक
दोघं जण बाबू आम्ही.
माझ्या पाहिजे तुला ते लय वेळ.
दोघ जण आहे म्हणायचं पाच एकरामध्ये.
हम्म.
चांगला कांदा होता.
मग दुसरा तुम्ही थोरलाय का दुसरा भाऊ?
मी थोरला आहे, ती बारका आहे दुसरा.
तीन हजाराने गेला.
हम्म, शिक्षण किती झालंय तुमचं?
शिक्षण आमचं दहावी झाले.
करता काय?
बर. आणि अं, भावाचं शिकतोय का तो?
भावाचं बारावी आहे. हा, शिकतोय अजून.
शिकतोय का आता सध्या? बर.
हम्म.
मग काय वाटतंय अं, शेती व्यवसायाबद्दल, धंद्याबद्दल काय वाटतंय?
शेतीचं काय नाही, शेतीचं म्हणजे लय कष्ट आहे शेतीत.
हा
हम्म.
केल्याशिवाय मार्ग नाही.
हा शेतीमध्ये कष्ट आहे, मग कष्ट हे जीवन आहे असं वाटत नाही का?
हा, होय की होय की मग आता ते आम्हाला कष्ट जीवन वाटणारच ना ते.
केल्याशिवाय मार्ग.
हा, मग ते शेतीच्या जीवनाबद्दल काय वाटतंय?
हा
तुम्ही समाधानी आहे का नाही शेतामध्ये?
हा, समाधान आहो की आम्ही शेतीबद्दल समाधानी आहोत, तसं काय नाही.
हा, नाही, समजा महिन्याला ज्याला एक अं, दहा लाख पगार आहे, पाच लाख पगार आहे किंवा वर्षाला नाही, त्या शहरामध्ये जे आज लोक राहतात काय खातात नेमकं?
नाही नाही नाही, ते काय आता त्यांच्या त्यांच्या ह्याने आहे, टॅलेंट त्यांच्या. हम्म.
तुम्ही कधी त्याचा अभ्यास केलाय का?
शहरातल्या पेक्षा उलटा आपल्या गावाकडं चांगला आहे शहरातल्या पेक्षा.
चांगला आहे की नाही? हा, त्या लोकांना काम पण नाही आणि खायलाही उत्कृष्ट काय नाही, मग पैसे खाऊन काय उपयोग आहे का?
हा, काम नाही, काहीच नाही ना त्यांना. हा, काय नाही काय नाही काय उपयोग नाही ना काहीच, पैसे खाऊन नाही उपयोग.
हा, त्यामुळं अं, ग्रामीण जीवन
चांगलं.
ग्रामीण जीवन चांगलं आहे मग.
ज्याला अं, चांगलं आहे.
हा,
तर तुम्हाला ग्रामीण जीवन अं, मध्ये तुम्ही समाधानी आहे?
समाधान आहो, समाधान आहो.
ठीक आहे. आपण एटी नाईन मराठी सोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
ग्यारह बारह सौ बारह सौ में हजार बारह तेरह चौदह सौ पंद्रह सोलह सौ सत्रह अठारह सौ अठारह सौ रुपये डबल एटी.
नमस्कार शेतकरी राजे, काय रेट गेला हा कांदा?
अं, साडे अठ्ठावीसशे.
एक नंबर, बर, दोन नंबर, तीन नंबर,
साडे अठ्ठावीसशे. चोवीसशे. एकोणीसशे.
चौथाही नंबर केलाय का?
हां, एकोणीसशे.
किती तो कसा गेला? एकूण किती प्रकारच्या निवडी केले ते?
चार नंबरवर चार राशी होत्या.
बर, किती आणला होता माल?
पन्नास टक्के.
पन्नास.
पन्नास टक्के.
बर, म्हणजे यावर्षी आवरेज काय पडले एकरी?
हां, एकरी आवरेज माल निघाला नाही यंदा.
बर
हां,
बर, सोलापूर बाजार समितीबद्दल काय वाटतंय?
तर चांगला आहे.
चांगले.
मा हां मार्केटही चांगला आहे.
हां, आपलं गा गाव नाव गाव कुठलं?
माझं नाव सचिन नवनाथ लोखंडे, राहणार खामगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
बर, आता हा जो कांदा आहे हा वाण कुठला आहे?
फुरसुंगी.
कुठला? पुन्हा फुरसुंगी.
हां.
बर, पण आवरेज कमी यावर्षी पडले.
हां, आवरेज कमी आहे यंदा.
बर,
रोग क- जास्त पडले, त्यामुळे आवरेज निघत नाही.
एकूण किती एकर कांदा केलाय तुम्ही?
एकर भर आहे, चार चार एकर आहे.
बर, म्हणजे आतापर्यंत एक एकरातला काढला.
एक एकरातला निमा आणला त्यातला.
बर, अजून?
हां, अजून निमा आहे.
बर, नक्कीच. म्हणजे बागायतदार आहे का तुम्ही, एक वाहनधारक आहे असं वाटायला लागलं?
नाही नाही नाही, बागायतदार आहे.
हा, नक्की.
हा, नक्की.
बर बर
हां,
द्राक्ष बागायतदार आहे.
बर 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 बर, चालतंय. बरं, मला एक सांगा, तुमच्या कांद्याला आवरेज कमी पडलं नेमकं कशामुळं, काय कुठला रोग आला होता पहिल्यांदा?
ती रोग करप्या.
बर, अजून
हां, काय नाही अजून.
करप्यावर काय फवारलं का नाही मग?
फवारलं तर फवारून बी उपयोग झाला नाही.
बर, अजून दुसरा कुठला रोग आला?
दुसरा काय आकडे आलता.
हा, बर, मला सांगा, शेती उद्योगाबद्दल काय वाटतंय तुम्हाला? काय?
हे काही नाही ना, वातावरणाचंही नाही ना.
हा, नाही म्हणजे तुम्ही अ, शेतीच्या धंद्यामध्ये समाधानी आहे का नाही?
हा, समाधान आहे, समाधान आहे, समाधान.
हा
माणसाला किती जरी असले तर कमी पडतंय.
हा शेतीच्या धंद्यामध्ये अ, समा हा म्हणजे आज अ, बरेच शेतकरी अ, तरुण वर्गामध्ये मुलांना अ, लग्नासाठी मुलगी भेटत नाही अशी एक ओरड आहे.
समाधान आहे. हा हा
अ, त्याच्यामुळं अ, हा प्रश्न विचारला की शेतकरी आपल्या जीवनामध्ये सुखी समाधानी आहेत का?
कुणी बी नोकरदाराला तर द्यायची म्हणते मुलगी, शेतकऱ्याला कोणी द्यायचं म्हणत नाही.
हा हा काय कशामुळं?
मोठा प्रश्न तर ही आहे. काय माहित त्यांच्या भावना काय आहेत.
हा हा कष्टाची कामं मुलींना नको वाटते किंवा हा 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 <laughs> हा.
काम लागतंय, कामामुळं कष्टाचे काम असल्यामुळं नको वाटते ते, सुखी असं वाटतं. नोकरदारा नवरा असं वाटतं, नोकरी फाशी, अशी त्यांची भावना आहे.
तर मित्र, हे होते सोलापूर बाजार समितीमधील शेतकरी की ते अ, त्यांना आज अ, सर्वाधिक अठ्ठावीसशे रुपयेचा दर मिळाला आहे.
हा,
आपल्याला अ, आज बाजार समितीमध्ये अत्यंत बऱ्यापैकी दर मिळाला आहे, त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो आणि तुमच्या कष्टाला असंच यश मिळो हे अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
धन्यवाद.